तुम्ही उपदेशी ना सगळे, नाही असू द्या ना. अन्य जरी असले भगवद्गीतेच्या पलीकडे एकही शब्द सांगत नाही. उद्या हेही म्हणायला नको मानभाव बाबा आले होते मानभाव बाबांनी हे सांगितलं नाही. गीतेचा ह्या शब्दाचा अर्थ जगाच्या पाठीवरती जर सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम जर ह्या श्लोकाचा अर्थ जगाच्या पाठीवरती कुठं जा, कुठल्याही महात्म्याला विचारा, मुस्लिमाला सुद्धा विचारा, ख्रिश्चनाला विचारा, त्यांनी जर ह्या अर्थ शब्दाच्या पलीकडे जर दुसरा अर्थ सांगितला, हे कपडे काढून आम्ही त्यांचा धर्म स्वीकार करू. एवढी ताकद आहे. शब्दाच्या पलीकडे शब्द अर्थच नाहीये. सगळ्या धर्माचा त्याग करून त्यांनी सांगितलेले की मला एकट्याला शरण आहे. जगाच्या पाठीवरती अवतारच झाला नाही साहेब असा कुठला. गोविंद सिंग साहेब झाले, त्यांनी त्यांच्या सुरुवातीच्या त्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, ग्रंथ साहेबमध्ये, मैता परमपूर का दाख दासा जग तमाशा देखणायो. त्यांना देव म्हणायला लागले लोक गुरु नानक देवांना, आणि देव म्हणायला लागल्यानंतर लोकांना समोर त्यांनी लगेच कान उघडणी केली, अरे मला देव बिव म्हणू नका, मैता परमपूर का दासा, मी त्या परमपुरुषाचा दास आहे. मग परमपुरुष कुठला माहिती का? जो भगवद्गीतेना पंधराव्या अध्यायामध्ये सांगितलेला आहे, उत्तम पुरुषस्त्वन्य परमात्मे तिदारुत. बाई असं आठवायला आयुष्य घालावं लागतं, तेव्हा ते आठवतं आणि तेव्हा ते सांगता येतं. धर्म असा सहजासहजी सापडत नाही ना दादा, सहजासहजी सापडत नाही धर्म. तुम्हाला वाटत असेल फक्त कपडे बदलले आणि मस्तपैकी गाड्या गोड्या घेऊन फिरताय, असा धर्म सापडत नाही. बरं झालं गाडी आठवण आली. काल तिथे सांगायचं राहील ना, तुम्ही मला आठवण द्यायला पाहिजे होती. परवा जो प्रश्न विचारला होता, तुम्ही परिपूर्ण अलंकाराने नटून थटून जगता, परिपूर्ण तुम्ही अवस्थेमध्ये जगता, चिल्ड लाईफ, लविश लाईफ, जी काय प्रॉस्परस ज्याला म्हणता येईल, है ना. साधी सुधी लाईफ नाही आपली, कशी बाई प्रॉस्परस, दिव्य भव्य अशी नाही का. साधं सुद्धा नाही घ्यायचं, एकदाच घ्यायचं पण असं. मग जर आयांनो बायांनो तायांनो काकांनो मावशांनो विचार करा, जर तुम्हाला असं आवडतं, तुम्हाला या पद्धतीचं जीवन आवडतं साहेब भाऊ, तर बाबा लोक तुम्हाला द्वापार युगातले त्रेतायुगातले का पाहिजे हो? नागडे बाबा लोक कशासाठी पाहिजे तुम्हाला? कसे काही जमतील हो? तुम्ही कलियुगातले आहात, उघडे नागडे बाबा लोक तुम्हाला पाहिजे किंवा ते बनंग पाहिजे, असं कोणी सांगितलं हो? असं तत्व कुठं लिहिलेलं आहे? आणि विचार करा ना हो, एवढे मोठे शब्द प्राप्त झाले, एवढं मोठं शब्द ब्रह्म ज्याच्याजवळ आहे, एवढं मोठं धन ज्याच्याजवळ आहे, तो भिकारी असला पाहिजे का? काय भूमिका आहे तुमची?
परमेश्वराचे राजहंस बाबा.
ईश्वराचे राजपुत्र आहे, तो राजपुत्र दारोदार फिरणारा असावा, फाटक्या कपड्यामध्ये असावा, तो सायकलवरती जाताना असावा, त्याच्या चपला तुटलेल्या असावा, हे हे कोणी सांगितलं आचरण साहेब? तो उघडा नागडा असावा का? हे दृष्टी बदला, पहिली बदला.
तो वाकला माणूस समोर. आपली बुद्धी बदला. का साधू भिकारी असावा? आणि तुमची भूमिका नीट लक्षात घ्या ना. तुम्ही कलियुगामध्ये जगत असताना तुम्हाला द्वापार युगातला, त्रेतायुगातला, कृतयुगातला बाबा कशाला पाहिजे हो? त्याच्या जटा वाढलेल्या पाहिजे, तो उघडा पाहिजे, नागडा पाहिजे, त्याचे कपडे किंवा फाटलेले तुटलेले पाहिजे, त्याला कशाला परफ्यूम लागतो, डिओ लागतो, स्प्रे लागतो, काय कशाला पाहिजे? उद्या एखादी व्यक्ती मेकअप करून जरी तुमच्या समोर आली तरी तुम्ही स्वीकारलं पाहिजे. त्याचं कारण सांगतो, कारण तुम्ही त्या युगामध्ये जगताय, तुम्ही त्या वातावरणामध्ये जगताय, तुम्ही त्या परिस्थितीमध्ये जगताय. आणि जर जर तशा पद्धतीनं जर राहायला सुरुवात झाली बरं का, तुम्ही जे येतायत ना थोडंफार ते सुद्धा येणार नाही. अहो नुसतं साधं एखाद्याची विष्ठा बघितलं तर पचकन थुकणारे आपण जर एखाद्या बाबांनी महिनाभर आंघोळ केली नाही तर त्याच्याजवळ जाऊन बसू, त्याला विधिवत प्रणाम करू, त्याच्याजवळ जाऊन दंडवत करून त्याला विचारू, बाबा दंड सांगता, ज्ञान सांगता, उपदेश देता, बाबाने कानामध्ये फुंकर आल्यानंतर चक्कर येऊन पडले तर काय करायचं हो? कान फुकताना जर बाबाच्या तोंडाचा वास आला, त्यांनी ब्रश केलेला नसेल, तुम्ही काय बोलणार? तुम्ही थांबणार तिथं? असल्या भूमिका घेऊ नका. असले दरिद्री विचार मनातून काढून टाका, पहिल्यांदा काढून टाका. तुम्हाला वेल सेटल जर राहायला आवडत असेल, तुमच्या धर्माचा महात्मा किंवा साधू तुमच्यापेक्षा भारी स्थितीमध्ये असला पाहिजे. ही भूमिका ठेवा, तेव्हा धर्म मोठा होईल, तेव्हा धर्म मोठा होईल. का असला पाहिजे? आणि मी ही भूमिका कशी मांडतोय हेही नीट लक्षात घ्या. आमचे सर जेवढे शिकलेले असतील त्यांच्यापेक्षा दोन पुस्तकं मी जास्त शिकलोय. नाही, हे झुलस सोडूनही देता आले पाहिजे, पकडताही आले पाहिजे. गंमत अशी आहे, तुम्हाला मी जे पुढचं सांगतोय ना त्याचं कारणही असं आहे की तुमच्या पुढचं आम्ही प्राप्त करून बसलोय, तुमच्या पुढची पायरी आमच्याकडे आहे. मग तुम्ही कशी भूमिका घेताय हो? आपले बाबा विचार करा नीट. आता इथून पुढे मानसिकता बदला, इथून पुढे मानसिकता बदला की आपल्या जवळचा साधू, कारण <clears throat> ज्याला पवित्र अंतकरणाने आणि स्वच्छ अंतकरणाने देता आलं, जसं तुमच्या लेकरांना तुम्हाला वाटतं की बेस्ट दिलं पाहिजे, चांगलं दिलं पाहिजे, उत्तम दिलं पाहिजे, तसं धर्म हे तुमचं बाल, धर्म हे तुमचं बालक आहे. धर्म हेही तुमचं एक लेकरू आहे. त्या धर्माचं बोट धरून तुम्हाला चालता आलं पाहिजे. धर्म तुमचा बाप नाहीये, धर्म तुमचं लेकरू आहे. धर्माचं तुम्हाला पालन करावं लागणार आहे, धर्म तुम्हाला मोठा करावा लागणार आहे, धर्म तुम्हाला वाढवावा लागणार आहे. आपण मूळ विषयाकडे जाणारच नाहीये. हेच पहिले फंडे क्लिअर करा. हे सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजे की आपण आपल्या धर्माकडे कुठल्या अवस्थेमध्ये बघतोय.
शीख समुदायातले जे गुरु आहेत ना, त्यांच्या पाठीमागं चार सेवक, मागही चार सेवक फिरत असतात. जैन संप्रदायाचे जे गुरु आहेत ना, रस्त्याने त्या स्त्रिया जेव्हा चालतात ना दिगंबर वेशामध्ये, चार धनाढ्य असलेले मारवाडी समोर असतात, दोन चार पाठीमागं असतात, चालतात की नाही? आपले बाबा बघितल्यानंतर आपण वाकडी वाट करून जातो. मग विचार करा की धर्मावरती बोट उठवण्याचा आपली काय पात्रता आहे हो? काय पात्रता आहे धर्मावरती बोट उठवण्याची? म्हणून ते धर्म भलेही थोडे असतील, पण त्या धर्माची माणसं तशीच आहेत. आहे तीन टक्के फक्त पूर्ण भारतामध्ये जैन आहेत, पण जसे आहेत तसे आहेत. त्यांच्यामधला भ्रष्ट कोणी झाला नाही. एखादा अपवाद जरी झाला असेल, पण त्यांनी त्याला कधीही त्यांच्या रिंगणाच्या बाहेर त्याला प्रसिद्धी दिली नाही. कधीही त्यांनी रिंगणाच्या बाहेर जाऊन त्याची निंदा केली नाही. आपल्यामध्येच घरातलं भांडण आहे ना, तुम्हाला माझ्यामध्ये जो फॉल्ट दिसतोय मला सांगा, माझे वाबाडे काढत फिरू नका. या कानाला नाही, आमचे बाबा ते माळवाडीचे आले होते, असं काय बोलत होते, काय बोलायचं ज्ञान ना ध्यान ना काय दिलं सांगून. कानाची वार्ता कानाला, अरे काय मी चुकलो तर मला सांगा ना, बाबा चुकले बाबाला सांगा. चुकणार हेही नीट लक्षात घ्या. मी तेवढ्या नम्रतेनं तुमच्याजवळ हात जोडून म्हणतो, माझ्याकडूनही चूक होऊ शकते. प्रत्येक बाबा लोकांमध्ये ही पात्रता असलीच पाहिजे. हे संतांची माफी मागून मी सांगतो, प्रत्येक साधूमध्ये ही भूमिका असलीच पाहिजे की साधूला सुद्धा आपली चूक लक्षात आली पण पाहिजे. चुकत असाल तर जरूर जरूर. आणि मग वासनिक आपले हे परम प्रीतीचं नातं असल्या कारणानं थोडंफार कमी जास्त झालं तर आपण एकमेकामध्ये ताटातलं वाटीत, वाटीतलं ताटात करून घेतलं पाहिजे. पण ते ताटातलं नालीमध्ये सोडलं तर ती नाली पुढे जाणार आहे, ती गटारीनं पुढे जाऊन दुसऱ्या ह्याच्यापर्यंत जाऊन ते प्रदूषित होणार आहे. म्हणून बाबांनो, अशा पद्धतीनं धर्माकडे बघू नका. धर्माकडं एक चांगल्या श्रीमंतीनं बघा, दरिद्री दृष्टीनं नाही, श्रीमंत दृष्टीनं. पाहायचं कसं हे खूप महत्वाचं आहे. पाहायचं कसं तुम्हाला पाहणं समजलं पाहिजे. अर्जुनाने देवाजवळ दिव्य दृष्टी मागितली. विश्वरूप जेव्हा प्रगटलं, विश्वरूप जेव्हा दिसलं तेव्हा ते साधारण डोळ्याने देवा अर्जुनाला दिसलं नाही, म्हणून अर्जुनाने देवाजवळ ददामी ते दिव्य चक्षु, मला देवा तुला दिव्य चक्षु द्यावे लागतील, दिव्य चक्षु दिले आणि अर्जुनाला मग तेव्हा ते विश्वरूप दिलं. तुम्हाला सुद्धा ज्ञानचक्षु प्राप्त झाले पाहिजे, तेव्हा तुम्हाला या कपड्याच्या आतमधला भणंग फकीर नजर येईल, तेव्हा समजेल. नाही तर तुम्हाला बाहेर चांगला गुबगुबीत असलेलाच व्यक्ती दिसणार आहे. पण तुम्हाला जर दृष्टी जर फुटली ना, आईनं ताईनं सांगितल्याप्रमाणे ईश्वरीचा राजकुमार तुम्हाला त्याच्यामध्ये दिसणार आहे. पहिली आपल्या धर्माची प्रतिती व्यवस्थित करा, बुद्धी व्यवस्थित करा. उपदेशी त्यालाच म्हणतात. बरोबर तिथं पोहोचलो आपण. उपदेशी तोच आहे की ज्याला आपल्या धर्माचा अभिमान आहे, ज्याला आपल्या संताचा अभिमान आहे, ज्याला आपल्या ग्रंथाची जाण आहे, तो उपदेशी आहे. त्याला उपदेशी म्हणावं. हळूहळू बरोबर तिथपर्यंत आलो. उपदेशी कोण आहे? की जो खऱ्या अर्थानं धर्म जाणतो.
मी रात्री बोललो ना, प्रखड बोललो, त्याचं कारण असं की मी तुमच्या एकाचाही नंबर घेऊन जाणार नाही. का? कारण मला तुमच्या गावाला बोलावल्याशिवाय यायचं नाही. प्रत्येक साधूची भूमिका तीच आहे. दादा, साधू दारातोंडी येतो हे परमभाग्याचं लक्षण समजा. साधू दारातोंडी येतो हे परमभाग्याचं लक्षण आहे. तो तुमच्याकडून पायलीभर शंभर रुपये पाचशे रुपये न्यायला येत नाहीये, तुमच्या किडलेल्या प्रपंचावरती अमृत सिंचन करायला येत असतो. तो तुमचं ते पाप एक प्रकारे घेऊन जातो आणि तिकडे तो त्याच्या देवाला, त्याच्या इष्टाला त्याचा नैवेद्य दाखवतो, अर्पण करतो, कृष्णार्पण करतो आणि ज्याला दि-, ज्याने दिलंय त्याच्याविषयी शुभकामना करतो आणि तुमचा प्रपंच व्यवस्थित चालतो. <clears throat> उदात्त विचार ठेवले पाहिजे. विचार जर उदात्त नसतील ना तर तुम्ही प्रपंचामध्ये सुद्धा कधी भव्य दिव्य वागू शकत नाही. धर्म तर द्या सोडून, पण प्रपंच सुद्धा तुम्हाला सुखाने प्राप्त होणार नाही. दिव्य विचार ठेवा, मोठे विचार ठेवा. भक्तीला नीट समजून घ्या बाबांनो. धर्म जो कळकळीनं मी सांगतोय, मी तुम्हाला म्हटलो की मला तुमच्याकडे यायचं नाही आहे. तुम्ही ज्ञान सांगण्यासाठी अर्ध्या रात्री मंदिराचा दरवाजा वाजवा बरं का. अर्ध्या रात्री मंदिराचा दरवाजा वाजवा, बाबांना विचारा की बाबा मला थोडीशी शंका आली आहे, धर्माचं ज्ञान द्या. पण अर्ध्या रात्री बाबा पाऊस आलाय मग एवढं पोतं मध्ये ठेवता का? आणि बाबांनी त्यावेळेस मग दरवाजा नाही उघडला, मग दुसऱ्या दिवशी बाबाशी निंदा करणं किंवा बाबाशी भांडणं, हे इथं चुकले तुम्ही. धर्माला धर्म राहू द्या. हात से छू कर इसे स्पर्श न करता तुम्हाला तो धर्म टिकवता आला पाहिजे. धर्माला धर्म राहू द्या. बारा वाजता जर बाबांनी दार उघडलं नाही, कशासाठी? ज्ञानार्जनासाठी, शंकेसाठी, भक्तीसाठी, काही प्रार्थनेसाठी, तर नक्की तुम्ही दोषी धरा. पण जर बारा वाजता तुमची अडचण भागवण्यासाठी गाडी देता का, बैल देता का, अमकं देता का, तमकं देता का, आणि ते जर बाबांनी काम केलं नाही, मग बाबाची दुसऱ्या दिवशी निंदा सुरू करत असाल, धर्माची निंदा सुरू करत, इनडायरेक्टली हा प्रसव याला शब्द आलेला आहे, तो वाढत वाढत ईश्वरापर्यंत जातो. दारातोंडी देव उभा राहतो. आपण दारातोंडी देव उभा राहून घरामधून माणूस येतो आणि म्हणतो, का रे भिकारड्या, तुला समजत नाही का, तू दारातोंडी कशाला उभा राहिला? नांदेडच्या ब्राह्मणाचं चरित्र आहे. दारातोंडी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू उभे राहतात, बायको भिक्षा घेऊन आलेली आहे, देव समोर उभा आहे, बत्तीस लक्षणी अवयवाचा सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा तरुण युवक समोर उभा आहे. पण त्या स्त्रीला देव समजतोय, याचक समजतोय, महात्मा समजतोय, पण त्या पुरुषाला समजला नाही. दारातोंडी आला आणि म्हटलं, अरे एवढं धडधाकट शरीर आहे, कशाला पाळून पोसून बसलाय, पहिलवानासारखा दिसतो, असे भीक मागून खातोय, भाकरी मागून खातोय, त्यापेक्षा जा काहीतरी काम धंदा कर. देव म्हणतो, मला कोण काम देणार हो, मी असा फुकट खाणारा. अरे मी काम देतो, माझे गुरु राखशील. देवाला दारातोंडी आल्यावरती ओळखू येणार नाही साहेब. म्हणून खूप अवघड आहे धर्म, खूप अवघड आहे ना दादा.
म्हणून जे भेटलंय ना त्याला सोनं करण्याचा प्रयत्न करा. ते जर आज तुम्ही माती केलं तर जीवनाची हेळसांड झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक जन्मामध्ये जी पापं केली आहे, चुकीचं वागलंय. आणि बघा आता एक एक तीही बाजू मांडतो की जसं अजून एक महत्वाचा विषय घ्यायचा राहिलेला उपदेशी कोणाला म्हणावं, पण त्याच्यामध्ये महत्वाच्या बाजूही असं मांडतो. मी म्हणत नाही की बाबा लोकांना डोक्यावरती घ्या. महानुभाव संप्रदायाने व्यक्तिपूजा नाकारलेली आहे. महानुभाव संप्रदायाने साहेब व्यक्तिपूजा नाकारलेली शुद्धपणे. आचार्य श्रींचं नागदेवाचार्यांचं कोणी पुष्पाने पूजन करतंय, व्यक्तिपूजन करतंय, वस्तूनी द्रव्याने पूजन करतंय, ते, ते म्हणतात की यांनी तर देव पूजावा. त्यांची जेव्हा पूजा होत चालली होती, पूजा होत होती, आचार्यांची पूजा होत होती, तेव्हा ते म्हणते या ते याने श्रीचक्रधर पूजला पाहिजे, आमच्या देवाचं पूजन केलं पाहिजे यांनी या हारांनी, पुष्पांनी, फलानी, पैशानी. माझं पूजन कशाला करताय? व्यक्तिपूजा त्यांनी तिथं नाकारली. शेवटच्या समयाला जेव्हा नागदेवाचार्यांचा प्रथम आचार्यांचा देहांत झाला तर त्या देहांत झालेल्या ठिकाणी एका व्यक्तीनं विचार असं प्रयोजन मांडलं की आचार्यांच्या त्या ठिकाणी मंदिर बांधो. त्या ठिकाणी सगळं गुरुकुळ त्याच्या विरोधामध्ये उभं राहिलं. आणि जर आज तू एका आचार्याचं मंदिर बांधलं तर उद्या अनंत काळापर्यंत आचार्य होत राहतील, ते सगळ्यांची मंदिरं होतील आणि अशी मंदिरं इतकी होतील ते मंदिरामध्ये पुजारी कोणी राहणार नाही, पूजा करायला कोणी राहणार नाही. बघा ना, एका क्षणामध्ये याला ज्ञानाची जाणीव असलेला आचार्य म्हटलं जाईल. धर्माची जाणीव आहे. पूजावा तो माझा श्री चक्रधर, भजावा तो माझा श्री चक्रधर, आम्ही फक्त त्याचे पाईक आहोत. व्यक्तिपूजा स्पष्टता नाकारलेली आहे. म्हणून प्रस्तुत काळामध्ये जरी तुम्हाला कुठं व्यक्तिपूजा दिसत असेल तर तिथं प्रश्नचिन्ह उभं करणं तुमचं कर्तव्य आहे. इथं बघा, प्रथमतः ग्रंथपूजन झालंय, दुसऱ्यांदा हार त्याला माल्यार्पण समर्पण. मी जेव्हापासून प्रवचन सुरू केले सातशे आठशे हजार प्रवचन आतापर्यंत संपत आले असतील, कमी झाले असतील किंवा जास्त झाले असतील, पण हार नाही घातला आतापर्यंत. ते फूल आपल्यावरती घेणं म्हणजे अपमान आहे. हार माणसामध्ये, हा माणसाला आला किंवा माणसाजवळ आला, माणसामध्ये हवा येत असते. आणि ज्या ज्या माणसाला हार घेण्याची सवय लागली तो जीवनामध्ये हारला तरी हारत नसतो, हारला तरीही त्याला हारल्यासारखं वाटत नाही शेवटपर्यंत. आणि मग ही पुसटची रेष हळूहळू हळूहळू पुसत जाते आणि मग तो स्वतःला देव समजून घ्यायला लागतो. तुम्हाला नाकारताही आला पाहिजे तो मान सन्मान पूजन जे काय असेल घ्या. एक व्यक्ती पूजा, आता मानव संप्रदायामध्ये व्यक्तीचं पूजन करतात, त्याचं कारण असं की त्याच्या आतमध्ये जी असलेली ज्ञानशक्ती त्याचं पूजन आहे. पण एक एक लिमिटेड, देवापेक्षा जर जास्त होत असेल तर कुठंतरी प्रश्नचिन्ह उभं केलं पाहिजे. तुम्ही तुम्हीच करतायत, तुम्हीच जर त्या गोष्टी देत असाल, तुम्ही जर उद्या एखादी गोष्ट दिली, कम्फर्ट दिलं, सुविधा दिल्या आणि मग तुम्ही ते जर तशा पद्धतीने लाड करत असाल आणि उद्या तुमचेच काही बांधव चुकीचं जर म्हणत असाल तर ह्या चुका तुमच्या आहेत.
तुम्ही तसे लाड करू नये. तुम्ही जे धर्मामध्ये बसतं, जे ग्रंथामध्ये बसतं तेच तशा पद्धतीनं संत पूजन जरूर करा व्यवस्थित, पण आदराने पूजन करावं. हा चिडचिड करतोय. आदरयुक्त पूजन करा, आदर ठेवा, त्यांच्याप्रती जो विनम्र भाव असायला पाहिजे तो ठेवा. जमेल तर एखादं वस्त्र अर्पण करावं, जमेल तर एखादं वस्तू अर्पण करावी, जमेल तेवढी यथाशक्ती दान दक्षिणा द्यावी. पण याच्या पलीकडे नाही. याच्या पलीकडे जर पूजन करायचं असेल तर याच्या पलीकडे माझा चक्रधर पूजला पाहिजे, माझा देव पूजला पाहिजे, माझ्या ईश्वराची इतकी पूजा झाली पाहिजे. कारण आपल्याला तिथपर्यंत जायचंय. दोन फूट तुमच्यावरती बसलेलं असेल पण माझी पायरी अपूर्ण आहे, माझी पुढची पायरी अजून गाठायची मला. तुमच्या बघा त्या आचार्यांच्याच लाईनीमध्ये आपण आहोत, फक्त थोडंसं आम्ही पुढं आहोत, तुम्ही पाठीमागे. एकच लाईन आहे आपल्याला. जोपर्यंत मोक्षाच्या दारापर्यंत आपण जात नाही तोपर्यंत आपण थांबून चालणार नाही. म्हणून बाबांनो, ती भक्ती तशा पद्धतीनं डोळस झाली पाहिजे. ती डोळस भक्ती तुम्ही कराल ना तरच तुम्हाला देव प्राप्त होणार आहे. व्यक्तिपूजा नाकारलेली मानव संप्रदाय, मानव संप्रदायाने मूर्तीपूजा सुद्धा नाकारलेली आहे. काय मूर्तीपूजा सुद्धा नाकारलेली आहे. मानव संप्रदायाने प्रतिमा पूजन सुद्धा नाकारलेले आहे. मग काय पूजायचं हो? पूजायचं काय? तर स्वामी म्हणतात की एजीच्या संबंधा गेले, आमच्या स्पर्शाला गेलेले, संबंधाला गेलेले ओटे ओटे तुम्ही नमस्कार करा. ज्या ज्या ठिकाणी आम्ही बसलो उठलो तिथले पाषाण घेऊन या, तुमच्या देवपूजेमध्ये ठेवा आणि त्या पाषाणाला, त्या विशेषाला दंडवत करून तुम्ही श्री चक्रधर स्वामीला आठवायचे.